जीवन कधी कधी असं वागतं की आपण स्वतःलाच हरवतो. आजची ही खरी गोष्ट सांगते की हरवलेला माणूसही पुन्हा जिंकू शकतो, जर तो स्वतःला बदलण्याचा एक धाडसी निर्णय घेतो. मित्रा, तुला मोठं व्हायचं आहे, उंच झेप घ्यायची आहे, हे खरं आहे. पण स्वतःला एक प्रश्न विचार, तू खरंच तुझ्या स्वप्नांवर विश्वास ठेवतोस का? की अजूनही लोक काय म्हणतील, समाज काय बोलेल या विचारात अडकून बसलायस ना? रोज सकाळी उठतोस, आरशात स्वतःकडे बघतोस आणि मनात म्हणतोस, आजपासून नवीन सुरुवात करू. पण दिवस संपतो आणि तू परत तिथेच येतो. मित्रा, स्वप्न बघणं सोपं असतं, पण त्या स्वप्नांसाठी जगणं, त्यासाठी झटणं हे फक्त धाडस असलेल्या लोकांचं काम आहे. आज आपण इतरांचं यश बघतो, त्यांचे फॉलोअर्स बघतो आणि आपणही तसं व्हावं असं वाटतं. पण खरं सांग मित्रा, त्यांच्या जागी उभं राहायला तू तयार आहेस का? की फक्त त्यांचं यश बघून खुश होणार आहेस? जगात तीन प्रकारचे लोक असतात, जे स्वप्न बघतात आणि दुसऱ्या दिवशी विसरतात, आणि जे स्वप्न बघतात आणि उद्या करू म्हणून थांबतात, आणि ते काही निवडक लोक जे स्वप्न बघतात आणि त्यासाठी दिवस रात्र स्वतःला घडवतात. आता ठरव तू कोणत्या गटात आहेस. जर तुला खरंच उंच झेप घ्यायची असेल ना, तर हे लक्षात ठेव, तू कोणाच्या अपेक्षांसाठी जगतोस? आईबाबांच्या स्वप्नांसाठी की समाजाच्या बोलण्यामुळे, की फक्त मित्रांना आपलं काहीतरी करून दाखवण्यासाठी? आणि तू जर हे सगळं करत राहिलास तर तुला तुझं आयुष्य जगायला वेळच मिळणार नाही. आणि हेही खरं, जगाला कोणाचा संघर्ष दिसत नाही. यश दिसलं की गर्दी जमते. आज तुला लोक हसतील, काय करणार हा, कसा मोठा होणार. पण उद्या जेव्हा तुझं नाव होईल, तेच लोक म्हणतील, अरे हा माझा मित्र आहे. आज थोडं एकटं पडलं तरी चालेल, आज अपयश आलं तरी चालेल, पण थांबायचं नाही. जगात जे मोठे झालेत ना, त्यांनी स्वप्न फक्त पाहिलं नाही, ते त्यासाठी रात्रंदिवस झिजले. Dhirubhai Ambani, पेट्रोल पंपावर काम करणारा एक साधा मुलगा. सगळ्यांनी म्हटलं तू काही करू शकत नाही, पण त्याने स्वतःवर विश्वास ठेवला आणि आज त्याच्या नावाचं साम्राज्य जग बघत आहे. त्याच्याकडेही फक्त चोवीस तासच होते. तेही थकले, पडले, अपयशी झाले, पण थांबले नाही. आणि तू लक्षात ठेव मित्रा, तुझा सगळ्यात मोठा शत्रू कोण? अपयश, नशीब नाही. तुझा सर्वात मोठा शत्रू म्हणजे उद्या करू हा विचार. उद्या उद्या करत आयुष्य निघून जातं, उरतं ते फक्त पश्चाताप. आजच ठरव, उद्यावर सोडायचं नाही, आता सुरू करायचं. मित्रा, तुला जर उंच झेप घ्यायची असेल तर थोडी झोप कमी करावी लागेल, फालतू पार्टी कमी करावी लागेल, सोशल मीडिया कमी करावी लागेल आणि स्वतःसाठी, स्वतःच्या स्वप्नांसाठी जगावं लागेल. आज लोक तुला विचारतील याला काय झालं, पण उद्या हेच लोक म्हणतील, ब्रो प्राऊड ऑफ you. आता ठरव, तू उडणार की फक्त इतरांना बघत राहणार? स्वप्न मोठं ठेव, मेहनत दुप्पट कर आणि स्किल्स वाढव आणि एक दिवस असं नाव कमव की लोक तुझं उदाहरण देतील. हे आयुष्य एकदाच मिळतं मित्रा, ते इतरांचं ऐकून वाया घालवायचं नाही, ते फक्त तुझ्या स्वप्नांसाठी जगायचं आहे. उठ, आरशात बघ आणि आजच ठरव, थांबायचं नाही, रडायचं नाही, फक्त लढायचं आणि करून दाखवायचं.